जागतिक महिला दिनानिमित्त भाजपा महिला मोर्चा आणि पंचायत पंचायतराज विभागाकडून अभयनगरी येथे समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा संपन्न झाला आमदार सुधीर दादा गाडगीळ आणि ज्येष्ठ नेते शेखरी नामदार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सन्मान सोहळा संपन्न झाला महिला मोर्चा पूर्व मंडळ अध्यक्ष सौ अडसुळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते भाजपा महिला मोर्चाकडून पहिल्यांदाच अभयनगर संजय नगर आणि प्रभाग नऊ मध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे योजना करण्यात आले होते या कार्यक्रमात नागरिकांना आयुष्यमान भारत आणि आभा कार्डचे वाटपही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमास भाजपा महिला मोर्चाच्या महामंत्री स्वातीताई शिंदे शहर जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील जिल्हा सरचिटणीस अश्विनी ताराळेकर पंचायतराज विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीकांत शिंदे जिल्हाध्यक्षा रेखा इंगळे रवींद्र वादवणे आशिष साळुंखे रोहिणी मंगल मंडल अध्यक्षा स्मिता भाटकर मनीषा सातपुते स्नेहजा जगताप स्थानिक भाजपा पदाधिकारी अतुल माने दरिबा बंडगर प्राध्यापक रवींद्र ढगे श्रीकांत वाघमोडे भूपाल सरगर राजू पठान सुषमा शिंदे मीनाक्षी माने प्रियांका बंडगर शुभांगी कौलगे मनीषा माने शीतल पाटील प्रमिला जगताप आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यक्रमानंतर महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध खेळ पार पडले तसेच मुलींच्या डान्स स्पर्धा संपन्न झाल्या यावेळी अक्षदा भोजलिंग काळेल हिने महिला दिनानिमित्त स्फूर्तीपर मनोगत व्यक्त केले सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक चव्हाण आणि प्राध्यापक सफिना सनदी यांनी केले